सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. चाळीस वर्षाच्या कामातून संगमनेर तालुका उभा केला आहे. येथील सहकारी संस्था, ग्रामीण अर्थव्यवस्था, बाजारपेठ चांगली आहे. चांगले वातावरण आणि चांगली संस्कृती निर्माण झाली आहे. यावर आता आक्रमणे होतील. आगामी काळामध्ये सहकारी संस्थांवर हल्ला होऊ शकतो. हे थांबविण्यासाठी सर्वांनी आपापसातील मतभेद विसरून एकत्र या. जनतेचे प्रेम हीच मोठी ताकद आहे, असं आवाहन माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केलंय. तालुक्यातील मंगळापूर येथे नागरिकांशी संवाद साधताना ते बोलत होते. शेवगाव तालुक्यातील कांबी येथे शेतातून चोरट्यांनी सौर पंपासह स्टार्टर व केबलची चोरी केल्याची घटना घडली आहे. ही घटना पाच ते सहा डिसेंबरच्या दरम्यान घडली. याबाबत राजेंद्र लक्ष्मण खोसे यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की कांबी गावातील गट नंबर एकशे सव्वीस मधील शेतातील कुंपनलिकेवर सौर ऊर्जा पंप बसविण्यात आला आहे. सुमारे तेवीस हजार रुपये किमतीचा पंप चोरट्यांनी चोरून नेलाय. ही घटना पाच ते सहा डिसेंबर दरम्यान घडली आहे. या प्रकरणी शेवगाव पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. कर्जत येथील सावतामाळी मंदिराशेजारी असलेल्या सूर्यकांत फुलचंद कोठारी यांच्या किराणा दुकानात चोरट्यांनी चोरी केली आहे. या दुकानातून सुमारे पस्तीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल चोरून नेलाय. याबाबत प्रफुल्ल फुलचंद्र कोठारी यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की सूर्यकांत फुलचंद कोठारी नावाची किराणा दुकान आहे. या दुकानाचे शटरचे कुलूप लावलेली पट्टी कशाने तरी कापून दुकानात प्रवेश केला. दुकानातून तीन हजार पाचशे रुपयांची चिल्लर, बत्तीस हजार रुपयांचे सिगारेटचे चार पुडे असा एकूण पस्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी चोरून नेलाय. माजी आदिवासी विकास मंत्री मधुकरराव पिचड यांच्या पार्थिवावर काल राजूर येथील मधुकरराव पिचड माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या प्रांगणात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आला. यावेळी राज्यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, साहित्यिक आदी क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पिचड यांच्या पार्थिवाचे राजूर येथील निवासस्थानी अंत्यदर्शन घेत पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली.
शेवगाव तालुक्यातील नागलवाडी गावाचे जलयुक्त शिवार योजनेच्या माध्यमातून जलसंधारणाची कामे करून टंचाईच्या परिस्थितीवर मात केली आहे. पावसाळ्यात वाहून जाणारे पाणी अडविले गेल्याने रब्बी हंगामासाठी देखील पाणी उपलब्ध झाले आहे. शेवगाव तालुक्यात डोंगर माथ्यावर नागलवाडी गाव वसलेले आहे. तालुक्यातील कोरडा भाग म्हणून या गावाची ओळख आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. तू कपाशीचे गबाळ पेटविल्याने आमच्या बांधावरील झाडांना झळ लागली आहे असे म्हणून आरोपीने आदिनाथ टिक्कल यांना शिवीगाळ करत दमदाटी करून लाकडी दांडा, लोखंडी रॉड व लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. ही घटना राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथे चार डिसेंबर रोजी सायंकाळच्या दरम्यान घडली आहे. आदिनाथ सर्जेराव टिक्कल यांनी राहुरी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास आदिनाथ टिक्कल यांनी त्यांच्या घरासमोर कपाशी काढून ठेवलेले गबाळ पेटविले, तेव्हा तेथे आरोपी आले व त्यांनी मारहाण केली. घटनेनंतर आदिनाथ सर्जेराव टिक्कल यांनी राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. नेवासा तालुक्यातील करजगाव येथे सोनई कृषी महाविद्यालयाच्या कृषी कन्यांनी मृदा दिनानिमित्त शेतकऱ्यांना प्रात्यक्षिक माती नमुना दाखविला. कृषी कन्यांनी माती प्रशिक्षणासाठी लागणारा मातीचा नमुना कसा घ्यावा याचं प्रात्यक्षिक दाखवून शेतकऱ्यांना माती प्रशिक्षणाचे महत्त्व सांगितलं. करजगाव व परिसरातील शेतकऱ्यांनी माती प्रशिक्षणाला मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद दर्शवला व मातीबाबत त्यांच्या शंका विचारून त्यांचे निरसन केले. उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांना हाती धरून दुकानात काम करणाऱ्या इसमाचे दुकान ताब्यात घेण्याचा धक्कादायक प्रकार कोतुळ येथे उघडकीस आलाय. विश्वास संपादन करत भागीदारी करारनामा केल्यानंतर त्या करारनाम्यानुसार मूळ मालकास कोणतीही रक्कम न देता सदर दुकान ताब्यात घेऊन मूळ मालकाला त्या दुकानात येण्यास मज्जाव केला जात आहे. उत्पादन शुल्काचे संगमनेरमधील अधिकारी व स्थानिक पोलीस यांना हाताशी धरून मूळ मालधारकाला आत्महत्येस प्रवृत्त केले जात असून उत्पादन शुल्क विभागाच्या संगमनेर येथील निरीक्षकास जिल्हाधिकाऱ्यांची फसवणूक करणाऱ्या संबंधितांवर तसेच बनावट कागदपत्रे तयार करणाऱ्या शिवाजी तुकाराम देशमुख याच्यावर तातडीने गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी नवनाथ भाऊसाहेब डोंगरे हे त्यांच्या कुटुंबासह सोमवारी दिनांक नऊ डिसेंबरपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसणार आहेत. बंद दुकानाच्या छताचा पत्रा उचकटून अज्ञात चोरट्यांनी आत प्रवेश करून दुकानातील पितळी ब्रुश व जुने कॉपर वायर असे साठ हजार रुपयांचे साहित्य चोरून नेल्याची घटना नगर दौंड रस्त्यावरील आरणगाव येथे मोटारसायकल रिवाइंडिंग दुकानात शनिवारी सकाळी उघडकीस आली आहे. याबाबत प्रकाश भास्कर माने यांनी नगर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादी माने यांचे आरणगाव येथे मोटारसायकल रिवाइंडिंगचे दुकान आहे. हे दुकान त्यांनी शुक्रवारी रात्री नेहमीप्रमाणे बंद करून ते घरी गेले. श्रीगोंदा तालुक्याच्या पूर्वेकडील एका गावात घरी एकटी असलेल्या महिलेला आरोपीने खोलीत बोलावून शारीरिक संबंध ठेवण्यास आग्रह केला. महिलेने नकार दिल्यावर तिला मारहाण केली. या प्रकरणी श्रीगोंदा पोलीस ठाण्यात चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. श्रीगोंदा तालुक्याच्या पूर्वेकडील एका गावात दिनांक सहा डिसेंबर रोजी सायंकाळी सहाच्या सुमारास फिर्यादीचे सरासरी ती घरी एकटी असताना आरोपी विठ्ठल पवार यांनी पीडित महिलेला खोलीत बोलावून घेऊन शारीरिक संबंध ठेव असे म्हणत शिवीगाळ करून कोणाला सांगितलं तर जीवे मारून टाकीन अशी धमकी दिली आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.